नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 500 जागांसाठी या ठिकाणी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. यामध्ये पात्रता कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि जे पद भरलं जाणार आहे ते पद आहे कनिष्ठ सहाय्यक व्यवस्थापकचं, ज्यासाठी या 500 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. आज आपण या भरतीबाबतच अधिक माहिती या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सुरू करण्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की Subscribe करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे IDBI बँकेमार्फत. यामध्ये तुमचं जे ॲडमिशन असणार आहे ते ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या एक वर्षाच्या कोर्ससाठी होणार आहे, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन या ठिकाणी तुम्ही बघू शकता, लास्ट डेट जे असणार आहे ते आहे 26 फेब्रुवारी 2024. याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. बघूया वॅकन्सीची माहिती द्या, तर तुम्ही बघू शकता वॅकन्सी फॉर PGDBF 2024-25 कोर्ससाठी तुम्हाला ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिनिमम एज वगैरे त्यांनी दिलेलं आहे. मात्र व्हॅकन्सी जे आहेत त्या 500 या ठिकाणी भरले जाणार आहेत आणि कॅटेगरी वाईज जे विश्लेषण आहे ते तुम्हाला या ठिकाणी राईट साईडला पाहता येईल, ज्यामध्ये ओपन, SC, ST, EWS, OBC आणि हँडिकॅपला जे जागांचं विश्लेषण आहे ते या ठिकाणी त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी ग्रॅज्युएशन किंवा क्वालिफिकेशन कशा प्रकारे डिटेलमध्ये लागणार आहे. तर candidate should be graduate from any discipline. कोणत्याही विषयामध्ये जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त तुमचं प्रोफिशियन्सी पाहिजे कॉम्प्युटरमध्ये, कॉम्प्युटर वापरता आलं पाहिजे आणि प्रोफिशियन्सी इन रिजनल लँग्वेज, या रिजनल लँग्वेजमध्ये तुम्ही अप्लाय करणार असाल किंवा ज्या स्टेटमध्ये अप्लाय करणार असाल किंवा ज्या झोनमध्ये अप्लाय करणार असाल त्या ठिकाणची रिजनल लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे. यामध्ये जे फायनल इयरला आहेत किंवा फायनल सेमिस्टरला आहेत ते सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात. मात्र ज्यावेळी इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल त्यावेळी मात्र तुम्हाला तुमचं कंप्लीशन आहे एज्युकेशन 31/1/2024च्या अगोदर हे त्या ठिकाणी प्रूव्ह करावं लागणार आहे. थोडक्यात कोणतीही पदवी असेल आणि तुमच्याकडे कॉम्प्युटरचं नॉलेज असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यानंतर यासाठी एज लिमिट बघा, 20 ते 25 वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे, ज्यामध्ये 5 वर्ष रिलॅक्सेशन SC STला, OBCला 3 वर्ष, हँडिकॅपला 10 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन कमिशन ऑफिसरला 5 वर्ष आणि 1984 राईट्सने अफेक्टेड आहेत त्यांना सुद्धा 5 वर्ष एज रिलॅक्सेशन या ठिकाणी लागू आहे. पुढे आपण बघा यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. Selection process will comprise of online test followed by personal interview. थोडक्यात पहिला टेस्ट होईल आणि त्यानंतर तुमची पर्सनल इंटरव्ह्यू असणार आहे, ज्यामध्ये logical reasoning, data analysis, interpretation, English language, quantitative aptitude, general economic, banking awareness याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे, ते तुम्ही पाहू शकता. एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी आहेत, ते तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पाहू शकता. ऑनलाईन अप्लाय करताना त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करताना ते सिलेक्ट करू शकता. यासाठी प्रोग्राम फीज, तुमचं जे सिलेक्शन असणार आहे ते एक वर्षाच्या कोर्ससाठी मित्रांनो होईल, ज्यामध्ये तुम्हाला प्रोग्राम एका वर्षाची फी जी असणार आहे ती 3 लाख रुपये या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये inclusive of course fees, lodging, boarding आणि अदर फीज ज्या असणार आहे त्या तुम्हाला या ठिकाणी कव्हर केल्या जातील. एक वर्षाचा प्रोग्राम असणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो स्टायपन चालू होईल. ट्रेनिंगच्या दरम्यान 6 मंथच्या 5,000 रुपये तुम्हाला मिळत आहेत. तर दुसरं जे 6 मंथची सेमिस्टर आहे त्या तुम्हाला या ठिकाणी 15,000 रुपये 2 मंथसाठी त्या ठिकाणी मित्रांनो मिळणार आहे. यामध्ये 8 मंथचं टोटल ट्रेनिंग आणि इंटर्नशिप राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 4 मंथ्समध्ये ॲक्च्युअलमध्ये बँक किंवा ऑफिसेसमध्ये काम करावं लागणार आहे आणि ते कंप्लीट केल्यानंतर 1 वर्षाचा कोर्स तुम्हाला या ठिकाणी assistant manager, junior assistant manager GM grade O या पदामध्ये तुम्हाला सामावून घेतलं जाईल, ज्यामध्ये तुमचा CTC हा 6.14 ते 6.50 लाख हा क्लास ए CTसाठी राहणार आहे. त्यामुळे पहिला 1 वर्षाचा कोर्स असणार आहे, ट्रेनिंग, इंटर्नशिप, यानंतर तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊन जाईल. यामध्ये फी बघा, ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता 1000 रुपये ओपन OBCला फी आहे, तर SC ST PWला 200 रुपये फॉर्म फी या ठिकाणी भरायची आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही ही फी या ठिकाणी भरू शकता. यासाठी जे कट ऑफ आहे ते 31 जानेवारी 2024ला कॅल्क्युलेट करायचं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन या ठिकाणी 12 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे, ते 26 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता आणि टेंटेटिव्ह डेट ही मार्च 17ची राहणार आहे. या ठिकाणी एक्झाम तुमची होणार आहे. डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. नोटिफिकेशन इतर सर्व गोष्टी तुम्हाला eMahaJobs ॲपवर पाहता येतील, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.